नमस्कार. मानव आनंदापासून कसे व का दूर जात आहे हा विषय आपण पाहत आहोत. या विषयाचे मुद्द्यानुसार विश्लेषण करत आहोत. तर आता पुढील मुद्दा पाहूया आणि त्याचं सुद्धा विश्लेषण करूया. तर पुढील मुद्दा आहे स्वतःची चूक मान्य न करणे, पश्चाताप न होणे. मानव आनंदापासून दूर जाण्याचं मुख्य कारण म्हणजे तो स्वतःची चूक मान्यच करत नाही आणि यामुळे तो आनंदापासून दूर जातो, त्याचं जीवन दुःखी बनतं. माणसाने जर चूक केली असेल, तो चुकला असेल तर त्याने स्वतःची चूक मान्य करावी, कारण स्वतःची चूक मान्य करण्यामध्ये शहाणपण आहे, समजदारी आहे. स्वतःची चूक मान्य करण्यात कोणताही कमीपणा नाही. म्हणून त्याने स्वतःची चूक सढळपणे, मनमोकळेपणाने मान्य करावी, कबूल करावी. परंतु मनुष्याला वाटतं की स्वतःची चूक कबूल करणे म्हणजे अपमान करून घेणे होय. या स्वतःची चूक करण्यामध्ये त्यांचा मोठेपणा दुखावतो आणि त्याला कमीपणा वाटतो. म्हणून तो स्वतः कितीही जरी चुकला असेल, त्याच्या ती किती मोठी जरी चूक झाली असेल तरी तो स्वतःची चूक मान्य करत नाही. हा त्याचा अहमपणा असतो, अहंकार असतो. परंतु असे न करता त्याने स्वतःची चूक मान्य करावी आणि समजदारपणा दाखवावा. स्वतःची चूक मान्य करण्यामध्ये कोणताही कमीपणा नाही. म्हणून स्वतःची चूक तुम्ही मान्य करा आणि तुमचं जीवन सुखी बनवा. स्वतःची चूक मान मा स्वतःची चूक मान्य करणे म्हणजे जीवन सुखी बनवणे, आनंदी बनवणे. जर तुम्ही स्वतःची चूक मान्य केली नाही, फार मोठी चूक करूनही जर ती मान्य केली नाही तर तुमचा मान सन्मान कमी होईल. तुम्हाला कोणीही चांगलं म्हणणार नाही, तुमच्यावर कोणी विश्वास ठेवणार नाही, तुमची प्रत प्रतिष्ठा नाहीशी होईल. आणि ज्या लोकांचा, ज्या चांगल्या लोकांचा तुमच्यावर विश्वास आहे, जे लोक तुम्हाला चांगलं समज समजतात, चांगलं मानतात, त्यांचा विश्वास कमी होईल आणि समाजातली इज्जत तुमची कमी होईल. म्हणून स्वतःची चूक मान्य करा. स्वतः कुठे चुकला असाल, काही चूक झाली असेल ती मान्य करा. चूक ही सहजतेने होते, अचानकपणे होते, म्हणून यात काही दोष न मानता ती तडळपणाने, मनमोकळेपणाने मान्य करावी. कारण चूक मान्य केल्यास तुम्हाला कोणतीही शिक्षा होणार नाही, या तुम्हाला कोणी कमी समजणार नाही.
म्हणून तुम्ही स्वतःची चूक मान्य करा. स्वतःची चूक मान्य करायला फार मोठं धाडस लागतं, धैर्य लागतं. म्हणून स्वतःची चूक मान्य करणे म्हणजे शहाणपणा दाखवणे होय, समजदारी दाखवणे होय. स्वतःची चूक मान्य करणं म्हणजे नम्रता दाखवणे होय. म्हणून प्रामाणिकपणाने आपली चूक मान्य करावी, कारण मनुष्य हा चुकीचा पुतळा आहे, त्याच्याने चूक होतेच. म्हणून ही चूक सहजतेने होईल, एखा एखाद्या वेळेस जाणून बुजून होईल या अचानकपणे होईल. म्हणून चूक मान्य करण्यात कोणताही कमीपणा मानून घेऊ नये आणि आपली चूक मान्य करावी. कारण जर तुम्ही चूक मान्य केली नाही तर लोक तुम्हाला दोष देतील, तुमच्यावर विश्वास ठेवणार नाही. कारण ते म्हणतील, सरसळ म्हणतील, हा माणूस विश्वासाच्या लायकीचा नाही, कारण याची स्वतःची चूक होऊन सुद्धा तो मान्य करत नाही, हा चुकला असून सुद्धा मान्य करत नाही. म्हणून हा याला स्वतःचा फार अहमपणा आहे, याचं काही खरं नाही असं म्हणून लोक तुमच्यावर विश्वास ठेवणार नाही. तुमचा मान सन्मान तुम्ही स्वतःच गमावाल. म्हणून स्वतःची चूक मान्य करा. स्वतःची चूक मान्य करण्यात समजदारपणा दाखवा, शहाणपणा दाखवा. म्हणून मित्रांनो, तुमच्या हातून एखादी चूक झाली असेल, तुम्ही कुठे चुकला असाल, या कोणत्याही बाबतीत, कोणत्याही गोष्टीमध्ये, कोणत्याही कोणत्याही कारणामध्ये जर तुम्ही चुकला असाल, तुमची चूक झाली असेल तर तुम्ही मान्य करा, चूक मान्य करा. कारण चूक मान्य करण्यामध्ये फार मोठा त्याग आहे, फार मोठं धाडस आहे, फार मोठी नम्रता आहे, फार मोठी समजदारपणा आहे. म्हणून तुम्ही तुमची चूक मान्य करा. चूक मान्य करण्यात कमीपणा समजू नका, चूक मान्य करण्यात आपला अपमान समजू नका. म्हणून मोक मनमोकळ्यापणाने तुम्ही तुमची चूक मान्य करा, तरच तुमचं जीवन सुखी होईल, आनंदी होईल. लोक तुम्हाला चांगले म्हणतील, लोक तुमचा मान सन्मान करतील, लोक तुमच्यावर विश्वास ठेवतील, लोक तुमच्याकडे आदराने चांगल्या भावनेने बघतील, तुम्हाला चांगला माणूस समजतील. म्हणून तुम्ही तुमची चूक मान्य करा. किती मोठी चूक केली असेल, या किती मोठी चूक झाली असेल, या सहजपणे झाली असेल, या अचानकपणे घडली असेल, तर ती तुम्ही मन मोकळेपणाने मान्य करा. यात कोणताही कमीपणा नाही, या यात कोणताही अपमान नाही.
तसेच चूक मान्य करण्यासाठी घाबरू नका, कोणतीही भीती बाळगू नका. काही काही लोक चूक करतात, त्यांच्या हातून चूक होते, त्यांच्या चूक त्यांच्या हातून चूक घडते, कधी छोटी मोठी चूक घडते, ते चुका करतात, परंतु ती मान्य करण्यास घाबरतात, भीतात. त्यांना वाटतं की आपण जर चूक मान्य केली तर आपलं काय होईल, आपल्या लोक काय म्हणतील, आपली बदनामी होईल, आपला अपमान होईल, या याला ते भीतात, याला ते घाबरतात. परंतु मित्रांनो, तुम्ही जर मन मोकळ्यापणाने प्रामाणिकपणे आपली चूक जर मान्य केली तर तुम्हाला कोणीही काही करणार नाही, उलट तुमचा सत्कार करतील, तुम्हाला चांगलं समजतील. म्हणून चूक मान्य करण्यासाठी घाबरू नका, भीती बाळगू नका, स्वतःचा अपमान समजू नका, कमीपणा समजू नका. कारण चूक मान्य करण्यामध्ये फार मोठा त्याग आहे, फार मोठा मोठेपणा आहे, फार मोठा शहाणपण आहे, फार मोठी समजदारी आहे. म्हणून चूक मान्य करा. जी काय तुमच्या हातून चूक घडली असेल, तुमच्या चुकीमुळे ज्याचा कोणाचा नुकसान झाला असेल, ज्याचा कोणाचा अपमान झाला असेल, या ज्याचं जेही काही नुकसान झालं असेल ते तुम्ही भरून काढा, चूक मान्य करा. तुम्ही जर चूक मान्य केली आणि ज्याचं नुकसान झालं असेल त्याची जर भरपाई केली, प्रामाणिकपणाने त्याची भरपाई जर केली तर तुमचा मान सन्मान वाढेल, तुमची समाजातली प्र प्रतिष्ठा वाढेल, तुम्हाला लोक चांगलं म्हणतील. तुम्ही काय चूक केली ते विसरून जातील, उलट तुम्हाला ते चांगलं म्हणतील जर तुम्ही चूक मान्य केली तर. आणि ज्याचं काही कोणाचं नुकसान झालं असेल ते जर भरून काढलं तर. म्हणून मित्रांनो, प्रामाणिकपणाने आपली चूक मान्य करा. तुमचं जीवन सुखी होईल, आनंदी होईल आणि तुम्ही आनंदापासून दूर जाणार नाही. म्हणून तुम्हाला आनंदी राहायचं असेल, मजेत राहायचं असेल, सुखात राहायचं असेल, तुमच्या चेहऱ्यावरचा आनंद जाऊ द्यायचा नसेल, तुमच्या चेहऱ्यावरची प्रसन्नता ढवळू द्यायची नसेल तर तुम्ही प्रामाणिकपणाने तुमची चूक मान्य करा.
चूक मान्य न करता उद्धटपणाने वागू नका, अहमपणा ठेवू नका, अहंकार ठेवू नका. कारण जर तुम्ही चूक चूक जर नाही मान्य केली, या उलट तुम्ही उद्धटपणाने वागले, अहंकार ठेवला आणि मी चूक केलीच नाही असा हट्टीपणा धरला, तर तुम्ही आनंदापासून दूर जासाल. तुमच्या चेहऱ्यावर आनंदाची झलक कधीच येणार नाही, प्रसन्नता येणार नाही आणि तुमचं जीवन दुःखी होईल. म्हणून मित्रांनो, चेहऱ्यावरचा आनंद जर टिकवायचा असेल, चेहऱ्यावरची प्रसन्नता जर टिकवायची असेल, तर तुम्ही तुमची झालेली चूक मान्य करा आणि ज्याचं कोणाचं नुकसान झालं असेल ते भरून काढा, तरच तुमचं जीवन सुखी होईल, आनंदी होईल आणि तुम्ही आनंदापासून दूर जाणार नाही. तर आता पुढचा मुद्दा आहे पश्चाताप न होणे. मनुष्य एखादी गोष्ट करतो, त्याच्या हातून एखादी घटना घडते, तो भरपूर चुका करतो, जाणून बुजून एखादी गोष्ट करतो आणि त्याचे परिणाम त्याला भोगावे लागतात, परंतु त्याला त्याचा पश्चाताप होत नाही. म्हणून आपण ज्या गोष्टी केल्या ज्याच्यामुळे फार मोठं नुकसान झालं, ज्याचे परिणाम फार भयानक भोगावे लागले, याचा पश्चाताप त्याला व्हायला पाहिजे. पश्चाताप होणे म्हणजे पुन्हा तशी चूक न करणे, धडा शिकणे, अद्दल घडणे, असा पश्चाताप होणे की याच्यानंतर हे असं काही करायचं नाही, हे उगीच केलं, कशाला केलं असं, मी जर शहाणपणा ठेवला असता, मी समजदारी ठेवली असती तर अशी चूक घडलीच नसती, अशी घटना झालीच नसती आणि असं प्रकरण घडलंच नसतं, अशी भानगड झालीच नसती. म्हणून असा पश्चाताप होणे आणि पुन्हा अशी चूक कधीही करणार नाही असा निश्चय करणे, निर्धार करणे, याला शहाणपण म्हणतात, समजदारी म्हणतात आणि जीवन सुखी करणं म्हणतात. म्हणून एखाद्या कृत्याचा, एखाद्या गोष्टीचा तुम्हाला पश्चाताप व्हायला पाहिजे. पुन्हा अशी वाईट गोष्ट, पुन्हा अशी वाईट कृती मी कधीच करणार नाही, असं वाईट कधीच वागणार नाही, ज्याच्यामुळे माझं जीवन दुःखी होईल, ज्याचे मला वाईट परिणाम भोगावे लागतील, ज्याच्यामुळे मला आणि माझ्या परिवाराला दुःख भोगावे लागेल, ज्याच्यामुळे सर्वांचं नुकसान होईल, अशी गोष्ट, असे कृत्य मी कधीच करणार नाही, मी कधीच वाईट वागणार नाही, मी कधीच कोणाचं नुकसान करणार नाही, मी जाणून बुजून कोणतीच कृती करणार नाही, असा पश्चाताप त्याला व्हायला पाहिजे आणि असा निर्धार त्याने करायला पाहिजे. कारण पश्चाताप होणे म्हणजे सुधारणे होय, स्वतःची सुधारणा करणे होय. मनाची, बुद्धीची, ज्ञानाची सुधारणा करणे होय, पूर्ण अंतरंगाची सुधारणा करणे होय. म्हणून पश्चाताप व्हायला पाहिजे. एखाद्या कृत्याचा, एखाद्या गोष्टीचा पश्चाताप व्हायला पाहिजे. ज्याला पश्चाताप होत नाही त्याचं जीवन दुःखी म्हणजे दुःखीच राहतं. तो पुन्हा पुन्हा तशा चुका करतो, पुन्हा पुन्हा तसे वाईट कृत्य करतो आणि यामुळे त्याचं जीवन दुःखी ते दुःखीच राहतं. त्याच्या चेहऱ्यावर कधी आनंद येत नाही, त्याच्या चेहऱ्यावर कधी आनंद झळकत नाही आणि तो आनंदापासून कोसो दूर जातो. म्हणून एखाद्या कृत्याचा पश्चाताप व्हायला पाहिजे आणि तशी कृती पुन्हा मी करणार नाही, तसं पुन्हा मी वाईट वागणार नाही आणि अशी चूक कधीही करणार नाही, असा त्याने निर्धार निश्चय करायला पाहिजे आणि स्वतःची सुधारणा करायला पाहिजे. चांगले विचार ठेवायला पाहिजे, मन सुंदर ठेवायला पाहिजे, नियत सुंदर ठेवायला पाहिजे आणि इथून पुढे तरी त्याने सुधारायला पाहिजे, सर्वांगीण प्रगती करायला पाहिजे, विकास करायला पाहिजे. इथून तरी ते चांगले त्याने वागायला पाहिजे, चांगले बोलायला पाहिजे, चांगले राहायला पाहिजे आणि त्याला कठोर पश्चाताप व्हायला पाहिजे. म्हणजे आपण केलेल्या कृत्याचा त्यास पश्चाताप व्हायला पाहिजे आणि त्यातून त्यानं सुधारणा केली पाहिजे. नुसता पश्चाताप होऊन फायदा नाही, तर त्याने त्यात सुधारणा केली पाहिजे, आपल्या चुका दुरुस्त केल्या पाहिजे. यातच शहाणपण आहे, समजदारी आहे. म्हणून मित्रांनो, तुम्ही जर एखादं वाईट कृत्य केलं असेल, तुमच्या हातून एखादी घटना घडली असेल, या चुका घडल्या असतील तर त्या सुधारा आणि पुन्हा अशा चुका होऊ नये, पुन्हा असं वाईट कृत्य घडू नये यासाठी प्रयत्न करा आणि तुम्हाला पश्चाताप व्हायला पाहिजे आणि स्वतःची तुम्ही सुधारणा करा, स्वतःला सुधारा, स्वतःचं आत्मपरीक्षण करा, निरीक्षण करा.
आणि स्वतःची सर्वांगीण प्रगती करा. स्वतःवर आत्मविश्वास ठेवा आणि जिद्दी चिकाटीने, आवडीने, गोडीने, इच्छा तयारीने, संयम सहनशीलतेने, जाणीव ठेवून, दूरदृष्टी ठेवून, ध्यास ठेवून, ध्येय ठेवून, चांगल्या गोष्टी ठेवून, चांगले विचार ठेवून तुम्ही पुढे जाण्याचा प्रयत्न करा आणि सुंदर जीवन जगा. जर तुम्ही सुंदर जीवन जगला तर तुमचं जीवन चांगलं होईल. तुम्ही चांगले विचार ठेवले, चांगल्या गोष्टी केल्या, चांगलं राहण्याचा, बोलण्याचा, कृती करण्याचा प्रयत्न केला, ज्ञान, बुद्धी, विचार यांचा योग्य उपयोग केला, सदुपयोग केला, या मिळालेल्या जीवनाचा चांगला उपयोग केला, सदुपयोग केला, स्वतःवर विश्वास ठेवला, स्वतःच्या मनाचं ऐकलं, जे चांगलं आहे तेच जर केलं, शिक्षणाचा, ज्ञानाचा उपयोग केला, विचारांचा उपयोग केला, मन सुंदर ठेवलं तर तुम्ही आनंदापासून कधीच दूर जाणार नाही. तुमच्या चेहऱ्यावर सतत आनंद झळकेल, प्रसन्नता राहील आणि तुमचं जीवन सुखी होईल. म्हणून तुम्हाला एखाद्या गोष्टीचा, एखाद्या कृत्याचा पश्चाताप व्हायला पाहिजे आणि त्यातून तुम्ही स्वतःची सुधारणा करायला पाहिजे, स्वतःची सर्वांगीण प्रगती करायला पाहिजे, स्वतःची सुधारणा करायला पाहिजे. तर तुमच्या चेहऱ्यावर नेहमी आनंद झळकेल आणि तुम्ही सतत आनंदी राहाल. म्हणून म्हणून जीवन सुखी होण्यासाठी, जीवन आनंदी होण्यासाठी, जीवन आनंदी होण्यासाठी, जीवन आनंदी होण्यासाठी, जीवन सुखी होण्यासाठी, आनंदमय होण्यासाठी, सुखमय होण्यासाठी तुम्ही आपली चूक मान्य करा आणि तुम्हाला एखाद्या गोष्टीचा, कृत्याचा पश्चाताप व्हायला पाहिजे, तर तुमचं जीवन सुखी होईल, आनंदी होईल आणि तुमच्या चेहऱ्यावर सतत आनंद झळकेल आणि तुम्ही आनंदापासून दूर जाणार नाही. म्हणून मित्रांनो, जीवन सुखी करा, आनंदमय करा, रंगमय करा. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.